तू आणता कर ना.
तू आणती कर. तू नाली जाऊन ना. चिखलदराले जाऊ, चिखलदऱ्याची ट्रिप प्लॅन करू आणि गाडीत बसल्यावर घाटात उलट्या करू. हो, हो, हो. चक्कर आला म्हणून खिडकीत बसतो म्हणते, चक्कर आला म्हणून खिडकीत बसतो म्हणते, आणि उलटी आली म्हणून गाडी थांबवा म्हणते. आणि चिखलदऱ्याले जाता जाता उलट्या आल्या आणि आता उलट्या आल्या आणि आता सरट्या झाल्या. चिखलदऱ्याले जाऊ आणि रस्त्याने उलट्या करू.
गजानन महाराज की, दुर्गा माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, स्वामी समर्थ महाराज की
की.
एक नमन गौरा पार्वती हरमुला हर हर महादेव.
जय.
केव्हा
अरे अरे बोला हर हर महादेव.
एक नमन पार्वती, एक नमन पार्वती.
आहे कुठे?
बा सगळं काही करायचं पण मैत्रिणीचं ऐकायचं नाही, माहितीये का? हिच्यामुळे हिनं तोंड धुतलं, एवढं महागीचं फाउंडेशन धुवून टाकलं, फाउंडेशन एवढं महागीचं फक्त मनीषामुळे.
आता मला काय माहीत.
चला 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 चला, गाडीवाला जिथं हजर नाही ना आम्हाला म्हणते चला चला. आला ना, चला. Guys, welcome back to my channel Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही संडास बिंडासने जाऊन आले असाल.
काही नाही काही नाही, खोटा आहे, खोटा आहे, सगळं खोटं आहे.
तर तर आम्ही निघालेलो आहो. कुठं निघालो? हा मग विचारून सांगतो. हा
माझ्या टाकीजवळ.
बेंडक्यासारख्या उड्या मारायला आम्ही चाललो पाण्यात. हिटर घेतला का सोबत?
टावेल गायब, माझी चप्पल गायब.
अरे तू नको गायब हो फक्त.
रडगुंडी हे घे माझी चप्पल घाल.
चप्पल तिकडल्या हॉलमध्ये.
काय रडगोंडी बायको गेली रे बा. याच्यासाठी काही काही लोक बिना बायकोचे फिरतात हात तोडून.
बापरे बाप.
आणि काही लोक तर बिना लग्नाचेच फिरतात.
Rose day, rose day.
याचं तोंड पाहून याने कोण रोज देणार? काला टीका. तर चला, आपली पुष्प पुष्प विमान आलेलं आहे. एवढे हे बघा, मी एकटीच जाणार होती पण एवढे सारे माझ्या मागच येत आहेत. प्लीज ताई, तुमच्या ब्लॉग मध्ये
आम्ही समोर होतो या धावत धावत आमच्या मांग आहे.
जाऊ घेऊन जातो. कसं आहे मी आहे सगळ्यांपेक्षा.
नाही ना, गेट टाकायला.
मारुती यांनी नाही, मारुती यांनी.
काकीत कडसान गावात वळसा यायलेच म्हणतात माहिती आहे काय?
हा ते काय काय
ठरवलं येईन इथं जायचं तिथं जायचं आणि इथं येऊन बसले बा गाडीतच फोन आहे आणि पुढं उड्या मारणार मागासारखं.
अमरावती काय है क्या? अच्छा
कारण आमचा मोये मोये झाला आहे, मोये मोये झाला आहे.
आमचा मोये मोये झाला इथं.
अं, गाडी निघाली, सगळं निघालं, पण सांगणारे मी हेच नाही सांगितलं का वॉटर पार्क बंद आहे.
पूजाताई रडताना पाहू शकता तुम्ही, डोळ्यातून अश्रू आता काही वेळेत निघणारच आहे आणि ती आता खूप जास्त अशी तापलेली आहे.
ये फनलँड वॉटर पार्क हे काय आहे? हे फनलँड अमरावती.
अमर समोर असताना तर काही करा नव्हतं.
म्हणजे असं पाण्यात बोट जरी टाकलं तर पाणी एकशे चाळीस डिग्रीला उकळेल.
फ्लॉप फ्लॉप प्लॅन करते फ्लॉप.
बंद केला.
मुक्तागिरी एक मात्र ऑप्शन आहे आपल्याला जायसाठी.
मी काय म्हणते,
पाहत होता.
मोये मोयेच उन्हाला जास्त पण माझ्यासोबत होत आहे. लय भयानक दिसतो आपण असे. म्हणे लवकर
हा थांबा, हे
तू आणता कर ना.
तू वांती कर बा.
तू आणती का? तू तिथं नालीजवळ, तू नालीजवळ जाय ना.
असे असे बोट दाखवायचे.
हा
रेडी?
चिखलदऱ्याले जाऊ, चिखलदऱ्याची ट्रिप प्लॅन करू आणि गाडीत बसल्यावर घाटात उलट्या करू. हो, हो, हो. चक्कर आला म्हणून खिडकीत बसतो म्हणते, चक्कर आला म्हणून खिडकीत बसतो म्हणते, आलं उलटी आली म्हणून हाय गाडी थांबवा म्हणते. अन चिखलदऱ्याले जाता जाता उलट्या आल्या अन आता उलट्या आल्या अन आता चरक्या झाल्या.
उलट्या कोणा गेल्या? कोणा केल्या ना?
चिखलदऱ्याले जाऊ अन रस्त्यानं उलट्या करू.
डीओपी डीओपी
तर आता आम्ही आलेलो आहोत काश्मीरमध्ये.
जेवण जेवायचं नाही
नाही चिखलदऱ्यात आलो आहे ना, सॉरी सॉरी चिखलदऱ्यामध्ये आलेला आहो.
पण धरा कुठं आहे?
जरा बघू, पण इथं चिखल पण नाही आहे.
मी काय म्हणतो, ह्या मोर्शीचा इलाका होय, म्हणजे चिखलदरा म्हणून खोटं खोटं बोलून राहील तुमच्यासोबत.
मेकअप जास्त झाला का राज?
हो, मी गोरा दिसतो तुमच्यापेक्षा म्हणजे.
तुला तसं वाटतं भंगाचा डब्बाच लावला पुरा.
अरे ह्या मग विषयच वेगळा म्हटलं.
तेव्हा उन्हातही चमकून नाही आला.
नाश्ता करू दे मला, मग पाय कसा दिसतो.
आता बरोबर पकडला कॅमेरा.
चला तर आता आम्ही इथं जेवण करणार आहोत.
आणि भाजी भेंडी फ्राय आज आणलेली आहे.
अबे भेंडी फ्राय तर अलगच आहे.
पहिल्यांदा मी भाजी भेंडी फ्राय ट्राय करतोय. अं, मनीषा मॅडमच्याच आवडची आहे.
खूप टेस्टी असते, तुम्ही पण ट्राय करून बघा.
हम्म.
निश्चित आहे.
अरे अरे सगळेजण आधी मनीषाचं कॉंग्रॅच्युलेशन करा, ती चांगल्या मार्काने घवघवीत यश घेऊन प्राप्त झालेली आहे.
कधी निकाल लागला?
हो हो आता जस्ट आम्ही जेव्हा वॉशरूमला गेलो होतो ना तेव्हा.
कधी लागला निकाल?
वा वा वा.
वॉशरूम शुभ जागा.
खूप छान निकाल, खूप म्हणजे प्रसन्न ठिकाणी यांनी निकाल बघितलाय. चांगलाच लागणार होता
हे
निकाल. कशाला निकाल बघितला तुम्ही वॉशरूम मध्ये?
हे काय अंडा भुर्जी?
कसला रिझल्ट आला होता?
आता तुम्हीच म्हटलं केव्हा लागला म्हणून सांगितलं कुठं लागला.
कारण हे चॉईस किती खराब होती.
काय ग?
हे चांगलं.
अरे चांगलं आहे ते.
अहो थंड उद्या मी ते खाऊ घालतो त्याला. तर आता जेवणाचा कार्यक्रम आमचा आटोपलेला आहे आणि आम्ही जात आहो नाविन्यपूर्ण योजना सन दोन हजार तेरा ते चौदा काठा कामाचे नाव हरिकेन पॉइंटची सुधारणा. <laughs>
त्याच्यामध्ये हे दोन जनावर,
हे दोन जनावर बघा, कलाकार आहेत आमचे.
हे बालकलाकार बालकलाकार लाईन लाईन. हे फक्त अंगाने वाढलेली पोरगी आहे, डोक्याने बिलकुल नाही वाढली आहे.
डोक्यानं बिलकुल वाढली नाही आणि
सगळ्यात लहानपणी ते डोक्यावर पडली होती. काय कशी करते ते
पाय मिनिट.
कबूतर उड, कावळा उड.
आ, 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 ये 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 ये
या या
ये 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 ये.
तुम्हाला डिस्टर्ब नाही करत.
चिखलदरा. स्वराज म्हण स्वराज.
आता तुम्ही आता तुम्ही डोक्यावर पडलेले लोक आता तुम्ही अं, डोक्यावर पडलेले लोक पाहू शकता. म्हणजे इथं अशा अशा प्रकारचे डोक्यावर पडलेले लोक आहेत. का हे बघा, खोकलू खोकलू नाव ओरड ओरडणं चालू आहे. तसं अं, यांचं नाव असं चेटकीन म्हणून या समजा महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. आता नाव घेत आहेत ते
बंडू
बंडू, हे त्यांच्या एक्स बॉयफ्रेंडचं नाव आहे.
बंडू यांचं नाव आहे.
बंडू एक्स बॉयफ्रेंडचं नाव आहे त्यांच्या. आणि ते आता आता चंदू, अं, हा चंदू अं, म्हणजे तोच कॅरेक्टर आहे अं, जो धोका देऊन गेला होता.
इथं आपण अँकरिंग नाही करून आलो.
इतके सगळे धोके खाल्ल्यानंतर
तर अशा पद्धतीने आम्ही भरपूर एन्जॉय केलेला आहे चिखलदऱ्याला. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कॉमेडी फ्रेंड्स आणि कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. आणि भरपूर असा उशीर झाला होता आम्हाला आणि इथं मग आम्ही रातचे जे बुटाचे शूज होते ते बांधून त्याला पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु आश आमचा तो प्रयत्न निष्फळ ठरला, कारण की तो एका ठिकाणी थांबतच नव्हता. नंतर आम्ही निघालेलो आहो घरी येण्यासाठी.
वैष्णवी दिसते इतक्यात.
जय.
अजून म्हण, दुसरं म्हण.
शिवाजी महाराज की.
दुसरं म्हण.
ते तोंडात नाही टाकू.
जय.
दुसरं म्हण ना.
शिवाजी महाराज तोंडात नाही टाकू, ते घाण आहे.
वैष्णवी होता ना मग अशी इथं.
शी आहे ती.
गजानन महाराज की, दुर्गा माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, स्वामी समर्थ महाराज की
नाही नाही प्रोग्राम मध्ये ना यावेळी काय
जय की
एक नमन गौरा पार्वती हरमला हर हर महादेव.
अं, मी तुम्हाला करतोच, मग मी तुम्हाला सांगतो है ना.
जय.
केव्हा आहे सायन्स, केव्हा एक्झिबिशन केव्हा आहे?
वा.
अरे अरे बोला हर हर महादेव.
एक नमन पार्वती, एक नमन पार्वती.
आहे कुठे? स्कूलमध्येच आहे का?
एक नमन गौरा पार्वती बोला.
एक्झिबिशन कुठे आहे?
तर आम्ही गाडीतून उतरत होतो तर आमच्या अगोदर स्वराज अगोदर गेला आणि स्वराजला या माकडाने पकडलं होतं आणि त्याला थोडंसं चावण्याचा प्रयत्न केला होता. नंतर आम्ही धावत गेलो आणि स्वराजला स्वराजला घेऊन घेतलं. थंडी लागत होती तर मी ना पाण्यापर्यंत आली, पण माझी ना हिंमतच नाही झाली पाण्यात जायची. आणि त्याच्यानंतर ना आणि मनीषाला मळमळ, चक्कर, उलटी सर्व काही होत होतं. त्याच्यामुळे मग आम्ही डिसिजन घेतलं की रातचे काही पैसे जास्त वाया घालू नये.
खोटी खोटी बोलते, खोटी बोलते, खोटी बोलते. फिरून आले म्हटलं एक चक्कर, व्हिडिओ नाही घेतला मी म्हणून असं बोलून राहिलो.
अरे खोट्या कमी बोलणं, तुझ्या जवळ पैसे नव्हते, खरं खरं सांगणं.
अबे, वांदर आला, वांदर आला, वांदर आला, वांदर आला.
मग आलं, मग आलं, मग आलं, मग आलं, मग आलं. हा कर स्वराज, डान्स कर.
हा, करा ना डान्स, करा ना.
अरे आता आयुष्य, अबे अबे, त्याला आता आयुष्यभर बंदराचा भेव राहील म्हटलं पाहिजे.
ओ तू तू मग मग मोहिनी ताई तो मोठा झाला सांगत.
अ, याच्यात मी दिसून राहिलो गोरा. हे आहे, अ, मी
कडा कडक माणूस आहे हा, आणि सगळ्या व्हिडिओचा माझ्या सत्यानाश करू राहिला जिथं तिथं.
सात फेरों से
बनी है दिन आनंद, जा रही हूँ छोड़ के तेरी गली दामन.
अरे ताकद बाबा. उलझन उलझन मेरी उलझन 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 मेरी उलझन.
कोणा चावलं?
काय का?